नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर गुणोत्तर आणि प्रमाणाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, दोन संख्यांचे गुणोत्तर 6 आस 5 आहे. जर पहिली संख्या 25% कमी झाली व दुसरी संख्या 25% वाढली तर नवीन संख्यांचे गुणोत्तर किती असेल? तर मुलांनो पहा, आता पहिली संख्या 6च्या गुणोत्तरामध्ये आहे आणि दुसरी संख्या 5च्या गुणोत्तरामध्ये आहे. मुलांनो मग आता काय झालं, हे त्यांचं गुणोत्तर आपल्याला दिलंय. पहिली संख्या 25% कमी केली मुलांनो, म्हणजे पहिली जी संख्या होती ती 6 होती, त्यातून कमी झाले म्हणजे मायनस केले किती, त्या 6चे 25%, टक्के म्हणजे किती असतात मुलांनो, खाली 100 असतात. 6चे चे म्हणजे गुणिले आणि 25% म्हणजे भागिले 100, हे गुणोत्तरामध्ये आहे. आता दुसरी संख्या 25% वाढली मुलांनो, म्हणजे पहिली समजा ती जर 5 असेल, आता वाढली म्हणजे काय करायचं, प्लस करायचं. तर 5चे 5 म्हणजे इथं 5 घेणार आपण आणि गुणिले त्याचे 25% म्हणजे भागिले किती मुलांनो, 100. हे झाले त्याचे 25% वाढलेले, प्लस केले. मग मुलांनो काय करायचं पहा, 6 वजा 25 सख 150 त्याला भागिले 100, गुणोत्तरामध्ये 5 अधिक 25 5 125 आणि त्याला भागिले किती मुलांनो, 100. तर मुलांनो आता इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करून पण सोडवता येईल किंवा इथं पॉइंट मध्ये घेऊन तरी सोडवता येईल. आपण तिरकस गुणाकार करू. 100 गुणिले 6 म्हणजे 600 वजा 150 आणि त्याला भागिले मुलांनो 100, गुणोत्तरामध्ये 100 गुणिले 5 मुलांनो 500 अधिक 125 आणि त्याला भागिले किती आहेत 100. दोन्ही बाजूला जर 100 100 असतील गुणोत्तरामध्ये तर कट करा मुलांनो. 600 मधून 150 गेले त्या ठिकाणी 450 आणि गुणोत्तरामध्ये 500 आणि 125 झाले मुलांनो 625. मग मुलांनो ह्या दोन्ही संख्याला आपल्याला भाग द्यायचा आहे, तर ह्या 25च्या पाड्यामध्ये आहेत मुलांनो. 25 एका 25, 45 मधून 25 गेले किती उरले 20, 20वर 0 घेतला म्हणजे 200 आणि 25 8 मुलांनो 200. त्यानंतर 25 दोन्ही 50, 62 मधून 50 गेले 12 उरले, 12वर 5 म्हणजे 125 आणि 25 5 125, म्हणजे यांचं गुणोत्तर मुलांनो 18 आस 25 असं त्या नवीन संख्यांचं गुणोत्तर त्या ठिकाणी आलेलं आहे.